अवघ्या तालुक्याचं लक्ष लागून राहिलेल्या मोहा येथील कला केंद्राविरोधात ग्रामस्थांचं उपोषण आज सहाव्या दिवशी एका उपोषणकर्त्याची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याचबरोबर इतरही उपोषणकर्त्याचं वजन चार ते पाच किलोनी कमी झालं आहे, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी श्री बोराडे यांनी दिली.
मोहा हद्दीतील कलाकेंद्र कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत यासाठी सुरू केलेल्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. यातील एकूण पाच जणांची प्रकृती चिंताजनक असून यातील उपोषणकर्ते आकाश दादाभाऊ रेडे वय पंचवीस याची प्रकृती जास्त खालावल्याने त्याच ग्रामस्थांनी जामखेड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी ग्रामीण रुग्णालयात तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी भेट दिली तर आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील बोराडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युवराज खराडे यांनी उपोषणकर्त्यांवर उपचार केले. तर उर्वरित मारुती गोविंद बेलेकर, शहाजी कोंडीबाई इंगळे, भालचंद्र अण्णाभाऊ बरदेशी व उत्तम गायकवाड या चार जणांची प्रकृती खालावली आहे. या उपोषणात एकूण चोवीस ग्रामस्थ उपोषणास बसले असून सहा दिवसापासून चार ते पाच किलो वजन कमी झाले आहे. गेल्या सहा दिवसांपासून या उपोषणावर कसलाही तोडगा निघाला नसल्याने सदरचे उपोषण सुरूच आहे. आता तरी प्रशासन याची दखल घेईल का याकडेच तालुक्याचं लक्ष लागले.
दिनांक तेवीस दोन दोन हजार एकोणीस म्हणजे शनिवारपासून मोहा येथील ग्रामस्थांनी चोवीस लोकांनी आमरण उपोषण मंदिराच्या समोर सा सुरू केलेलं आहे. आम्ही रविवारपासून मागील चार दिवस रोज सकाळ संध्याकाळ सर्व रुग्णांची तपासणी करतो. ह्याच्यातले तीन रुग्ण जे होते त्यांना त्रास होत होता, याबाबत उपोषण करते ज्यांना त्रास होत होता त्याबाबत आम्ही प्रशासनाला सोमवारी संध्याकाळी आणि मंगळवारी संध्याकाळीच कळवलेलं आहे. आता आम्ही त्या ठिकाणी सर्व उपोषणकर्त्यांची तपासणी करायला गेलो असता एका रुग्णाला अचानकच तो खाली पडला आणि त्याला काही समजेना, बेशुद्ध अवस्थेत या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाला आपल्या शासकीय ॲम्ब्युलन्सने घेऊन आलेलो आहे. सध्या त्याची प्रकृती ठीक होत आहे. अर्ध्या पाऊण तासात तो उपोषणकर्ता व्यवस्थित होईल असे वाटते. तरी माझी विनंती आहे सर्व उपोषणकर्त्यांना की त्यांनी स्वतः आता स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे.
प्रतिनिधी किरण रेडेसह अविनाश बोधले, Vishwa Darshan News, जामखेड.